नमस्कार. आपण ऐकत आहात चैत्राली यमगर लिखित करार एका लग्नाचा भाग एकशे दोन. मी तुला प्रॉमिस केलं आहे केतू, मी तुझ्या लाईफमध्ये जास्त इंटरफेअर नाही करणार, माझे निर्णय नाही लादणार आणि म्हणूनच आज मी तिथे नाही थांबले मुद्दामच. आत आलेली दीपा आपल्या मंगळसूत्राशी खेळत स्वतःशीच बोलते. स्वतःशीच बोलून झालं असेल दीपाजी, तर चला आता झोपायला. आम्हाला उद्या रनिंगलाही जायचं आहे आणि दुपारी बारापर्यंतच पुण्याला जावं लागेल. माझं जरा हॉटेलवरही आपल्या काम आहे, बरेच दिवस गेलो नाही तिकडे. तो आपलं पांघरून घेत म्हणाला. हो चालेल. दीपानेही संमती दिली आणि तीही झोपायला बेडवर आली. तुम्हाला काय वाटतंय दीपाजी? पण तरुण मुलगी घरात असताना राई रात्रीचं आईबापांना झोप येईल का? कशाबद्दल बोलत आहात? पण दीपाला कळत नाही तो कशाबद्दल बोलत आहे ते. अजून कोणाबद्दल बोलणार दीपाजी? आपल्या केतूबद्दल बोलत आहे. ती प्रेमात आहे आणि तो कदाचित मुलगा अभिमन्यू आहे असं असं मला वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय? त्याने आता एका अंगावर होत तिच्याकडे पाहत म्हटलं. हम्म, मलाही तसंच वाटतंय. तीही एका अंगावर होत त्याच्या त्या अंधाऱ्या रात्री चमकणाऱ्या ब्राउनिश डोळ्यात पाहत म्हणाली. हो ना, म्हणजे तिने कॉलेजमधली मधील मोस्टली सर्वांना दादा करून टाकला आहे. पण एक हा अभिमन्यूच आहे ज्याला तिने कधी चुकूनही दादा म्हटल्याचं माझ्या तरी एकदाही कानावर आलं नाही. आणि आज पाहिलं ना, त्याचं नाव काढायचा अवकाश की हिच्या गालावरची लाली अगदी लाल होऊन गेली होती. अगदी तुमच्यासारखी. तो थोडा आता रोमॅन्टिक झाला होता. आता यात माझ्यासारखी काय? पण त्याचं बोलणं तिच्या डोक्यावरून गेलं. अहो म्हणजे पहा ना, माझं नाव जरी तुमच्या कानावर पडायचं सुरुवातीला तेव्हा तुम्हीही अशा गुलाबी व्हायच्या जशा आत्ता पडल्यात. तो तिचे गाल ओढत म्हणतो. चला काहीतरी तुमचं. तिने लाजून त्याच्या हातावर आपला हात मारला. तिच्या पोटातही आता एव्हाना फुलपाखरूचे उडायला लागले होते. आपली मुलगी आता प्रेमात पडली आहे मिस्टर पैलवानजी, जरा याचं भान ठेवा. ती त्याला लटक्या रागात म्हणते. ते भान ठेवणं वगैरे तुमचं काम दीपाजी, आम्ही मात्र तुमच्यावर म्हातारे काय आजोबा झालो तरी असंच प्रेम करणार आहोत आणि असेच तुमचे लाडही. तो तिचे नाक ओढत म्हणतो. एकाला लवकर आजोबा व्हायचे वेड लागले आणि एकीला लवकर आई. काय बाई, काय म्हणावं या वेड्यांना, जिथे अजून बाशिंग बांधून नवरदेवाचाच पत्ता नाही. तिने हसून म्हटलं. त्या आजी आजोबा व्हायचं स्वप्न नंतर पाहू दीपाजी, आता नवरा म्हणून तर स्वप्न पूर्ण करू द्या. तो चावट होऊन म्हणाला आणि तिला आपल्या मिठीत ओढले.
ही केतू कुठे गेली आहे? फोनसुद्धा तिचा बंद लागतोय. मॅडम काही सिरियस नाही वाटतं आपल्या कुस्तीसाठी. पहाटे पाच वाजल्यापासून अभि ग्राउंडवर आला होता नेहमीच्या जागी. आता आठ वाजले होते तरी तिचा पत्ता नाही म्हणून जाम भडकला होता. बिचाऱ्याला अजून कुठे माहीत होतं की केतू तर कालच संध्याकाळी पाडेगावला गेली आहे म्हणून. आता आठ वाजले, थोड्याच वेळात पुण्यालाही जायचं आहे. कुठे आहे? आकांक्षाला करू का कॉल? तो विचार करत करतच हॉस्टेलवरही आला. काय रे, सकाळ सकाळ स्वारी कुठे गेली होती? तोच नुकताच उठलेला सुहास त्याला चिडवत म्हणाला. कुठे जाणार अजून? ग्राउंडवर गेलो होतो रनिंगला. तो वैतागून म्हणतो. हो का? पण मग एवढा रागराग सकाळ सकाळ करायला काय झालं तुला? तो आपल्या चादरची घडी घालत म्हणतो. मग काय करू? आनंदाने नाचू? इथे उद्या कुस्ती आहे, आजच पुण्यालाही जायचं आहे आणि आमच्या केतू मॅडम निवांत झोपल्या आहेत. तो अजूनच वैतागून म्हणतो. कसं शक्य आहे? नाही म्हणजे ती एक वेळ झोपेलही, शेवटी कुंभकर्णाची बहीण आहे म्हटल्यावर. पण रणवीर काका? ते तिला झोपू देतील का? तेही उद्याच कुस्ती असताना. पायात चप्पल घालत आता सुहास गळ्यात टॉवेल टाकत म्हणतो. आता रणवीर काका मध्येच कुठून आले? ते तिकडं पाडेगावी. तो आता चांगलाच वैतागला त्याच्या बोलण्यावर. ओ शट, तुला केतकीचा निरोप द्यायचाच विसरलो. म्हणजे यात चूक माझी नाही, तीही बिचारी कालपासून तुला कॉल करत होती आणि मीही, पण तुम्ही इतक्या रागात होता की कुठे निघून गेला माहीतच नाही आणि रात्री आला ते लगेच झोपूनही गेलात. सुहास बडबड करतो. आता केतकीचा निरोप काय होता ते सांगायला काय घेणार? हात जोडत आता अभि त्याला म्हणतो. जास्त काही नाही, बस एक एक कप कॉफी आणि थोडी बिस्किटे मागव. मी आलोच तोपर्यंत फ्रेश होऊन. पण सुहास बेफिकीरपणे बोलतो. ए, त्या के त्याआधी केतूने काय निरोप दिलाय ते सांग आधी आणि मग जा वाटल्यास फ्रेश व्हायला. पण मध्येच रस्त्यात त्याला पकडून अभि म्हणतो. अरे हो, ते राहिलंच नाही का अजून सांगायचं? कपाळावर हात मारत सुहास म्हणतो. हां, ते तिचा निरोप होता काल तुझ्यासाठी की ती केतनबरोबर कालच घरी पाडेगावला गेली आहे. त्याने आपले केस नीट करत सांगितले. काय? ती कालच पाडेगावला गेली आहे आणि हा निरोप तू मला आत्ता सांगतोय? पण अशी मध्येच का गेली? आणि कुस्ती त्याचं काय? तो जाम आता चिडला केतूवर. हो, ती तर ती खेळणारच आहे आणि तिला काल खूप टेन्शन आलं होतं, कारण अजिबातच कुस्ती खेळली नव्हती ती म्हणून. रणवीर काकालाही तिला भेटायची खूप इच्छा होती म्हणून ती गेली. म्हणजे मीही तिला म्हणालो जा म्हणून. शेवटी ती माझी बहीण आहे आणि तिचं टेन्शन इथे राहून तुझ्या वागण्यातून वाढणारच होतं. तर आपलं ती गावी तिच्या बाबांकडे गेलेलीच बरी म्हणून मी मीही हो म्हणालो.
त्याने स्पष्टीकरण दिलं. अरे पण कालच का नाही बोलला? आणि पुण्याला कशी जाणार आहे ती? त्याने प्रश्न विचारायला सुरुवात केली. अरे हो हो, काल आम्ही बघ ना किती फोन करत होतो हेच सांगायला. आणि राहता राहिला प्रश्न पुण्याचा, तर ती म्हणत होती की रणवीर काका जातील तिच्याबरोबर. इकडे तो बोलतच होता की पटकन अभिने सॅक आपली भरायला घेतली. दोन ड्रेस एक्स्ट्राच टाकले. आता तू कुठं चाललास? पण त्याचं असं बघून पण त्याला असं बघून हैराण होत सुहास म्हणाला, कुठे म्हणजे? कुठे म्हणजे काय, पुण्याला जाणार आहे, पण त्याआधी पाडेगावलाही. तिथे ती असली तर तिला घेऊन तसाच पुण्याला जाईल. काकांनाही वाटल्यास घेऊन जाईल. सुहास काही बोलणार तोच त्याने आपलं वाक्य पूर्ण केलं. अरे पण तू असा गेलास तर काकांना काय वाटेल? त्याने समजावत म्हटलं. त्यांना काही वाटणार नाही, ते तसंही मला तिचा एक चांगला मित्र म्हणतात. त्याने एक्सप्लेन केलं आणि काही प्रश्न सॅकची चेन लावत त्याला लुक दिला. ओके, पण आपल्या प्रोजेक्टचं काय? लक्षात आहे ना आजची लास्ट डेट आहे ते? त्याने आता आठवण करून दिली. खरं तर सुहासची बिलकुल इच्छा नव्हती त्याला पुण्यात पाठवायची. उगाच ती अशी निघून गेल्याने चिडून तिला काकांसमोर काही उलटं सुलटं बोलला तर याचीच त्याला जास्त भीती वाटत होती. ओ शट, मी तर विसरूनच गेलो होतो प्रोजेक्टबद्दल. तसं त्याने आता डोक्यावर हात मारून बसूनच घेतलं बेडवर. हां, पण सरांना रिक्वेस्ट करून आत्ताच सबमिट केला आणि नंतर लगेच निघालो तरी काही प्रॉब्लेम नाही होणार. वाटल्यास डायरेक्ट पुण्याला जाईन, पाडेगावी न जाता. तो स्वतःशीच बोलत आपली पाठ थोपटतो की काय सोल्युशन काढलं आपण. कर, तुला काय करायचं आहे ते, पण प्लीज रणवीर काका आहेत तिथे, त्यामुळे केतूशी भांडू नकोस उगीच, नाहीतर जावई तर दूर पण साधा तू तिचा बॉयफ्रेंडही राहणार नाहीस. तो नाईलाजाने म्हणाला. हो रे, तेवढं समजतं मला. असं म्हणून त्याचे गाल ओढले. चल आता पळतो मी, आधी प्रोजेक्ट सबमिट करून येतो. असं म्हणून तो बाथरूममध्ये शिरतोही. इकडे पाडेगावमध्ये नेहमीप्रमाणे सकाळी सकाळी लवकर उठून केतूला आपल्याबरोबर घेऊन तो रनिंगला गेला. खूप दिवसांनी बाप लेक असे रनिंग करत होते. गावातील लोक येताना तिची विचारपूस करत होते आणि तिला कुस्तीसाठी ऑल the बेस्टही देत होते. त्यांच्या या प्रेमामुळे तिला खूप भारी वाटत होतं. दीपाजी, आम्ही आलोय म्हणत रणवीर नाश्त्यालाही बसला सर्व आवरून. केतकीने घाईत सर्व आवरलं, कारण अजून तिला कुस्तीची तालीमही करायला एकदा आखाड्यात जायचं होतं. नाश्ता करून रणवीर तिला घेऊन जाणार होता. तिथले मास्तर तिला काही कुस्तीशी निगडीत अजून नवीन डावपेच शिकवणार होते. रणवीर होताच, पण मास्तरांना नवीन नवीनही नियम माहीत असल्याने ते त्यांची पद मदत घेणार होते. कारण रणवीरने केतकी आणि केतन आयुष्यात आल्यानंतर जबाबदारीमुळे कुस्ती सोडली होती. तो फक्त तालीम करायला जायचा आखाड्यात, तेही रोज नाही तर कधी कधी.
केतू, मोबाईल चार्ज करून घे आणि काही कागदपत्रे असतील त्याचे ओरिजिनल कॉपी बरोबर झेरॉक्सही घे, रणवीरने तिला आठवण करून दिली. दीपाजी, आम्ही अकरा वाजताच निघतो, एक वाजेपर्यंत पोहोचू म्हणजे. तसं ते कुस्तीचं कॉलेज ओळखीचं आहे, अगदी तिथले आत्ताचे प्रिन्सिपॉलही, पण तरी एकदा केतूच्या डोळ्याखालून सर्व गोष्टी घालून देतो आणि सरांशी तिथल्या ओळखही करून देतो. त्याने केतूला सांगता सांगता दीपालाही त्यांचा प्लॅन सांगितला. बरं, जेवण बांधून देते, तसा दीपाने मान हलवत म्हटलं. कशाला दीपाजी, तुमचं होऊ दे तुमच्या वेळेत, आम्ही जेवू आपल्या हॉटेलवर. काय केतू, चालेल ना? रणवीरने हसून विचारले. चालेल काय, पळेल मला. तिथल्या अण्णांच्या हातची रसम आणि ती बिर्याणी खायला मी कधीही तयार आहे, तिने जिबल्या चाटत म्हटलं. ओ बाबा, मी पण येऊ? मी पण बरेच दिवस झाले अण्णांच्या हातचं काही खाल्लं नाही, केतन म्हणाला. तो नुकताच तयार होऊन आला होता. कॉलेजला नीरेच्या इथं असलेल्या जात होता. त्याला जास्त शिक्षणात रस नव्हता, पण हो, त्याला यू पी एस सीची एक्झाम द्यायची होती म्हणून ग्रॅज्युएशन आपलं कंप्लीट करत होता, जे निरेमध्ये होतं कॉलेज. नको केतन, तुझं आज महत्त्वाचं लेक्चर आहे ना आज, दीपाने त्यालाही नाश्ता वाढत म्हटलं. बाबा प्लीज ना. पण तरी त्याने आपल्या बाबांकडे मस्का मारला. येऊ दे आमच्याबरोबर दीपाजी, महिन्यातलं तसंही दहा दिवस बुडवतो, या महिन्यात एक दोन दिवस अजून वाढतील, त्यात काय मोठं, मग डिफॉल्टर लिस्टला आहेच त्याचं नाव, रणवीर म्हणाला. दीपा राजश्री गालात हसत होते. इतकं पण नको बोलायला, त्यापेक्षा डायरेक्ट नको म्हणून म्हणायचं ना. त्याला आपल्या बाबांचा टोमणा कळतो आणि तो तोंड पाडून म्हणतो, जा तुम्हीच, मी काही येत नाही. तो भरभर घास खात म्हणतो. काय हे वहिनी, दीपाजी हसताय काय त्याला? हं, बरोबर दिसते का ते गालातल्या गालात हसणं? हसायचं तर असं हसा ना दिलखुलास. हा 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 करून रणवीर मोठ्याने हसत त्यांना बोलतो. बाबा, पण तो आता मात्र रागवला. बरं बाबा, चल तू पण, मी आजची व उद्याची घेतो परवानगी प्रिन्सिपलकडून तुझी, मग तर झालं. तसा केतन खुश झाला आणि व्यवस्थित नाश्ता करायला लागला. केतनला जास्त असं रणवीर रागवतही नसे. लहानपणी तो कीर्ती जेलमध्ये असताना तिने शिकवल्याप्रमाणे वागत होता, तेव्हाच रणवीरला समजून चुकलं होतं की या फुलाला फुलवताना नाजूक फुलवावं लागणार आहे, एकही खरोच न येता. त्यामुळे त्याला त्याच्या आयुष्यातील निर्माण त्याचे त्या त्याच्या आयुष्यातील निर्णय त्याचे त्यालाच तो घ्यायला सांगत असे आणि जर त्यात काही बदल करायचा असेल तर रणवीर खूप चांगला त्याला हँडल करून मन वळवत होता.
चला आता लवकर लवकर आवरा. रणवीरने म्हटलं तसं केतन व केतू घाईत आपला नाश्ता संपवतात. नंतर रणवीर आणि केतू आखाड्यात जातात. नाथ, एक वयस्कर व्यक्ती कुणाला तरी हाक मारत होती. जी आजोबा. तोच एक मध्यम उंचीचा, थोडे कुरळ्या केसांचा आणि हलकीशी दाढी वाढवलेला एक केतूच्याच वयाचा मुलगा तिथे येतो. एका कानात बाली आणि गळ्यात लॉकेट, जो बदाम होता, जो उघडला की त्याच्या आईबाबांचा फोटो दिसत होता. तयारी कुठवर आली आहे? जगदंब जगदंब, तसं आवाज देणाऱ्या व्यक्तीने कडक शब्दात म्हटलं. ती व्यक्ती चांगलीच उंची उंचपुरी होती. गळ्यात व कान एका कानात सोन्याचे होते. दोन्ही हातात अंगठे सोडून चारी बोटात सोन्याच्या जाडजाड अंगठ्या घातल्या होत्या. एकूणच सोन्याचा किती वेड आहे हे त्यांच्या अंगावरील उंची दागिन्यांवरूनच कळत होतं. हातात काठी आणि तोंडात ती जुन्या प्रकारची सिगारेट. आजोबा, झाली आहे तयारी सर्व कॉलेजमधली. मी जातीने लक्ष देत आहे, काळजी नसावी. त्याने मान खाली घालून अगदी अदबीनं म्हटलं. अचानक काल कुस्ती ठरल्याने आपल्या कॉलेजमधील सर्वजण गडबडले होते, पण मी केले हँडल सर्वांना. त्याने पुढे गंभीर आवाजातच म्हटलं. मूर्खा, मी त्या तयारीबद्दल बोलत नाही. तोच त्याचा आवाज तोच त्याचा ऐकून त्या आजोबांनी नकारात्मक मान रागातच हलवत म्हटलं. आवाज एवढा मोठा होता की बाहेर त्यांच्या ओरडत असलेला कुकू नावाच्या विदेशी कुत्राही आधी माज आपला दाखवत भुंकत होता, तो घाबरून चुपचाप आपल्या घरात जाऊन बसला, जे खास त्याच्यासाठी बनवलं होतं. जी आजोबा. मग कसल्या तयारीबद्दल बोलत आहात? पण त्याला कळालं नाही, त्यामुळे त्याने हळूच दोन पावले मागे सरकून म्हणाला, कारण त्याला माहीत होतं की हातातली काठी त्याच्या पाठीवर पडणार त्याच्या या प्रश्नाने. आणि तसंच झालं. त्याच्या प्रश्नाने रागावून त्या आजोबांनी आपली काठी उंचावली होती जोरात, पण तो नशिबाने मागे सरकल्याने चांगलाच वाचला होता. आता गेली एकोणीस वर्ष तो आपल्या आजोबांबरोबर राहत होता, त्यामुळे एवढं तर तो आपल्या आजोबांना नक्कीच ओळखत होता. आज तू रणांगणात उतरणार आहेस हे तरी लक्षात आहे ना, की कामगारांसाठी हलकी कामं करून सुखावला आहेस? लक्षात ठेव, कुस्ती ही तुझी ओळख आहे आणि आजच्या कुस्तीत तू जिंकली पाहिजेस, तर आणि तरच आपल्याला त्या देशमुखच्या तोडीस तोड उभं राहता येईल. त्यांनी त्या कडक शब्दातच सुनावले. पण आजोबा, आपण ऑलरेडी त्या देशमुखच्या तोडीस तोड आहोत. त्यांना मार्केटमध्ये हरवणारं कोणीही नव्हतं इतकी वर्ष, पण गेली दोन वर्ष आपण त्यांना एकही कॉन्ट्रॅक्ट मिळून नाही दिलं. त्याने आपल्याला माहिती असलेल्या गोष्टी त्यांच्यासमोर मांडल्या. त्या आपण कशा मिळवल्यात ते आम्ही तुम्हाला सांगायला नको. उगाच आणि आम्हाला ज्ञान पाजळू नका. जा, कुस्तीचा सराव करा. ते कडक शब्दातच सुनावतात तसं तो जी म्हणत निघून जातो.
तर हे आहेत आपल्या कथेला एक नवीन ट्विस्ट आणणारे पात्र. ते आजोबा म्हणजेच कामदेव कामत, पुण्याचे के के कंपनीचे मोठे मालक. ह्यांना सगळं टापटीप हवं आणि अगदी वेळेवर. कुठलीही गोष्ट व्यवस्थितच असली पाहिजे हा अट्टहास त्यांचा. त्यांना एक मुलगा होता, पण दुर्दैवाने एका कार ॲक्सिडेंटमध्ये त्या मुलाचा आणि सुनेचा गेल्या दहा वर्षापूर्वी मृत्यू झाला. तेव्हापासून हा पोरका झालेला नऊ वर्षाचा नाथा म्हणजेच एन के त्यांनीच सांभाळलं होतं त्याला. ही कंपनी व पुण्यातील मॉडर्न कॉलेज हे त्यांचे साईड बिझनेस, जसे देशमुख साहेबांचे. तेही स्वतः माजी महापौर महापौर होते पुण्याचे. पण कुस्तीचे यांना प्रचंड वेड आणि तेच बाळकडू त्यांनी आपल्या नातवाला दिले होते. सध्याला एवढी ओळख ह्यांची बास, कारण पुढे पुढे सगळं हळूहळू उलगडा होतच जाईल. ते प्रोटीन शेकचं काय झालं? नाथा आपल्या तालमीत जात म्हणाला. पुण्यातील मोठी तालीम मंडळ तयार आहे सर, बस उद्याची देरी. तिथल्या एका माणसाने माहिती दिली तसं नाथा उर्फ एन के च्या चेहऱ्यावर क्रूर स्मा स्माईल आली. उद्या कॉलेजमध्ये सकाळीच पोहोच पोहोच करा माल आणि तुमच्या माणसांना निक्षून सांगा. दीपक पाटील नावाच्या स्टुडंटच्या हातात द्यायचं. खास मित्र आहे आपला, त्याने स्माईल देत म्हटलं. तसं त्या माणसाने काम होऊन जाईल म्हणत त्याचा निरोप घेतला. रामू काका! सोबत आलेल्या त्यांच्या ड्रायव्हर काकांना अचानक केतकी ओरडून म्हटली तसं ड्रायव्हर काकांनी करकचून ब्रेक ब्रेक दाबला. ते चौघे रणवीर, केतकी, केतन व त्यांचा रामू ड्रायव्हर पुण्यात आले होते. त्याच बापट रोडवर होते जिथे रणवीर आणि दीपाची पहिली भेट झाली होती. काय ग, काय झालं? रणवीर त्याच जुन्या आठवणींना उजाळा देत होता आपल्याच विश्वात रमून की अचानक तिचा आवाज आणि मोठा ब्रेक लावल्याने गाडीचा आवाज ऐकून तो भानावर येत जरा घाबरूनच म्हटलं. तो आणि केतू मागे बसले होते तर केतन पुढच्या ड्रायव्ह ड्रायव्हरच्या सीटच्या शेजारी. रणवीरने तसं म्हणताच केतनने हसून मागे वळून त्याला समोर बघा म्हणून खुणावले. तसं त्याचं लक्ष गेलं. एक शंभर मीटरवर लक्ष जाताच त्याने हसून आपल्या कपाळावर मा कपाळावर मारलं. काय होतं पुढं शंभर मीटरवर? रणवीरने हसून का कपाळावर मारलं हे जाणून घेण्यासाठी ऐकत रहा करार एका लग्नाचा. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, अजूनही माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. Thank you.